हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. तर आम्ही कालच ठरवलं होतं की आज आपण दिवसभर बाहेर जायचं, म्हणजे सकाळी जायचं आणि संध्याकाळी वापस येऊ जेवण वगैरे करून, असं ठरवलं होतं. पण सचिन लाईन टायमाला खूप जास्त असं काम आलं आणि सचिन दररोजच्यापेक्षा आज लवकर गेले आणि संध्याकाळी सुद्धा रात्रीच्याला उशीर होईल त्यांना यायला. तर म्हणले बघू आज काय करायचं काय नाही, ठरवूया नंतर. तर मी फोन करतो म्हणले, तर ठीक आहे म्हणलं. आता दिवसभर आम्ही तर जेवण वगैरे बनवलं घरी आणि मस्तपैकी खाल्लं वगैरे, पावभाजी वगैरे बनवली तीच नाही. आणि तर जेवण वगैरे झाल्यानंतर आता घरातले सगळे कामं वगैरे आवरले आणि मी आणि स्नेहा चाललो आता विद्यापीठात. का तर स्नेहा म्हणली चला आपण जाऊ थोडंसं फिरून पण येऊ, फोटो वगैरे काढून येऊया. तर म्हणलं ठीक आहे चला, आता घरी बसण्यापेक्षा म्हणलं बोर होण्यापेक्षा चल जाऊन येऊ म्हणलं. आणि शिवाय तिची इच्छा होती तर म्हणलं चला, आम्हाला बाहेर जायचं होतं तर जाणं झालं नाही, तर तिची इच्छा आहे जायची, तर म्हणलं चल जाऊन येऊ. मग आता विद्यापीठात चाललोय. शिवाय स्वप्नीला जिमला जायचंय, तर स्नेहाला आणि स्वप्नीला सुद्धा सुट्ट्या नाही, त्यांचं कॉलेज क्लास चालूच आहेत. तर चला मग आता स्वप्नीला तर जिमला जाणार आहे आणि मी आणि स्नेहा चाललो विद्यापीठात. आणि आल्यानंतर काय करणार काय नाही, रात्रीच्या जेवणाचं वगैरे सगळं काय तुम्हाला नंतर सांगते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर संध्याकाळच्या साडेपाच वाजल्यात आणि साडेपाचला आम्ही चाललो आहे स्नेहा आणि मी. मला म्हणले गाडी घेऊन इथंच उभा आहे खाली, कुठे दिसेना बी गेली. तर स्नेहा तिकडं मम्मीकडे जाऊन आली.
इथल्या इथे बी तुला गाडी घेऊन, इथल्या इथे पण गाडी घेऊन.
काय म्हणले? ती ओढणी मला दे ना, हे घे ना तुला.
ती बसत नाही ना माझ्या तोंडाला, ती निघती माहिती ना. मी बोलली कशासाठी तुला ती आण म्हणून.
मग नको का तुला हे?
दे बाई दे, धर.
पाहिजे असेल तर राहू दे, नाही ते दे,
धर.
नाही तर राहू दे.
जाय बरं.
<laughs>
गर्दी असणार लोक, पाहिलं का लोक किती. इथंच लावलं, इथंच म्हणायचं ना.
सगळ्यांचा घरी जायचा टाइम झालाय.
तू लेट आली
आलं का माझ्यावरतीच?
मग तुझ्यामुळेच लेट झाला ना. मी तुला किती वाजता बोलली होती? मी इथले लोक आहे, तू नाही व्हिडिओ काढू शकत. फोटो काढत जाऊ.
सरक ना साईडला.
बंद कर.
मस्त वाटते का पण स्नेहा इथं आल्यावर?
फ्रेश वाटतं ना?
हा ना. हम्म. काय म्हणतेस? आता स्नेहाला अजून इथं पाच दहा मिनिटं थांबायचं. तर आम्ही बराच वेळ तिकडे बसलो आणि नंतर आलो. इतके छान मस्त बाबासाहेबांचे गाणे म्हणत होते. तर अ, स्नेहाला म्हणलं होतं त्यांच्यापाशी जाऊन आपण मांडी घालून मस्तपैकी गाणे ऐकत बसतोय, पण ती म्हणली नको. तर ती नको म्हटली, त्यांचं ती म्हणतात आणि तू कुठं मध्येच जातेस. तर म्हणलं ठीक आहे चल म्हणलं. तिने काय ऐकलं नाही. मग मी काय केलं, साईडला उभं राहिले तिथं आणि उभं राहून अ, मस्तपैकी गाणे त्यांचे ऐकले. तर ती खूप मस्त असे गाणे म्हणत होते. तर बराच वेळा आम्ही त्यांचे गाणे ऐकले, त्यासाठी बराच उशीरसुद्धा झाला आणि भरपूर आणखीन लोक आहेत तिथं जे बसलेत आता. तर ते स्नेहाला म्हणलं चला आता आपल्याला अ, उशीर व्हायला लागला, मला आपण जाऊया. तर आता स्नेहा इथं आली आणि म्हणली इथं अजून पाच दहा मिनटं थांबूया म्हणली आणि जाऊया. म्हणलं ठीक आहे. तर चला आता पाच मिनटं थांबणार होतो, फक्त जास्त वेळ नाही, पाच मिनटं थांबू आणि लगेच निघू. तर किती मोठी काळी मांजर आहे बघा, आमच्या गाडीवर जाऊन बसली होती आणि आता गेली तिकडे निघून.
वाटलं होतं मला.
काय?
चला आता बराच वेळ थांबलो इथं पण आणि आता चाललोय आम्ही घरी. तर हम्म? तर आता इथं मी उभा राहून आईस्क्रीम खायला लागले. का तर स्नेहाला काय होते ना, पाणीपुरीचा ठेला दिसला ना तिला लगेच पाणीपुरी खावडती. तिला दोन तीन टाईम जरी पाणीपुरी दिली ना तरीसुद्धा ती खाईल, इतकी तिला पाणीपुरी आवडती. आणि तिच्यासाठी मला हमेशा असं काय होतं, एक महिन्यानं किंवा दोन महिन्यानं मला घरी पाणीपुरी बनावं लागते. त्या दिवशी मी जेवण बनवत नाही, पाणीपुरीच बनवते. आणि जेवढी खायची ना तेवढी सगळ्यांना खा. सचिनला पण आवडते, स्नेहाला पण आवडते, स्वप्नीला एवढी आवडत नाही तरीसुद्धा तो खातो. आणि मला तर वाटते मी दोन तीन वर्ष झालं सचिनसोबत एकदा बाहेर पाणीपुरी खाल्ली होती, नंतर खाल्लेली नाही, मला आठवत नाही. आणि आता मन पण होत नाही बाहेरची पाणीपुरी खायला. पण स्नेहाचा असा आहे की ठेला दिसला की पाणीपुरी खाऊया अशी म्हणती. तर म्हटलं ठीक आहे आता खा म्हणलं तुला खायची तर. मग मी आईस्क्रीम खात होते आणि मग ती पाणीपुरी खाल्ली तिनं.
हो, आम्ही इथूनच घेतलं होतं मेकअप.
हा, तुम्हाला पोत कशी दाखवायची ती तिला बाजूला करा.
हे बघा अशी लॉंग तीन वेळा झालंय.
शॉर्ट लांब लांब ना फॅन्सी वाली पाहिजे का कशी साधी?
लॉंग अशी दाखवा ना तुम्ही मला.
हम्म? तर हे बघू शकता बांधलेली ओढणी कशी झाली येईपर्यंत. कशी झाली ओढणी बघ ना. चल चल ये,
हाय.
चल हाय.
कुठे झाली तेवढी तयारी करून?
कुठे गेला रे?
बाहेर जायचं.
कुठं?
मम्मीचा बर्थडे आज तर.
तुझ्या मम्मीचा?
हा.
बघ, तुझ्या मम्मीने आम्हाला सांगितलं सुद्धा नाही.
तुझ्या मम्मीने तर आम्हाला सांगितलं पण नाही बड्डेला.
तुझी मम्मी आम्हाला काहीच सांगत नाही, बघितलं ना?
अरे, थोडं काय
थोडं काय?
घरात बसून राहते.
कोण?
थंडी नाही लाग.
तर तर सचिन आम्हाला जेवायला तर सांगितलं, तुम्ही जा म्हणले जेवायला आणि मला उशीर होईल, मी काय येणार नाही आणि मला भूक पण नाही, मी ऑफिसमध्ये जेवण केलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही म्हणलं की कि किती वाजतील, तर आम्हाला म्हणले नऊ साडेनऊ वाजतील. मला उशीर होणार होता, पण सगळेजण म्हणायला लागलेत की आजच्या दिवस तर आम्हाला जाऊ द्या लवकर, बाकीचं काम उद्याच्याला करूयात. म्हणलं ठीक आहे. मग सगळे चालले तर म्हणलं या आम्ही तुमच्यासाठी थांबतो, मग आल्यानंतर आपण जाऊया. मग आम्ही सात वाजता येणार होतो, सात साडेसातला, पण सचिनसाठी नऊ वाजेपर्यंत थांबलो आणि नंतर मग आम्ही जेवण करायला आलो. मम्मी नको म्हणत होती तरीसुद्धा मम्मीला जबरदस्ती घेऊन आले. पप्पाला चला म्हणले, ते काय आले नाही, नको म्हणले तुमचं तुम्ही जा, मला नको यायचं म्हणून.
तू सांग.
व्हिडिओ काढले, मी उठून जाईन बरं का.
तू किती घेऊन
आई घे नाही का?
मेथी दे.
मेथी मेथीचा असेल नाही तर पालकाचा असेल. मम्मी, मी म्हणले म्हणूनच माझी स्टोरी कसं काय दिसते? कामाला गेला बस.
असं एकदा.
मग माझा फोटो काढ.
किती आहे वाहन?
चला तर मग घरी आलोय आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि आता बराबर बारा वाजून पाच मिनटं झाल्या, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ. आणि बघू शकता बारा वाजून गेल्या तर मस्तपैकी तर सुद्धा फटाके वटाके वाजायला चालू झाले. तर तुम्ही सुद्धा मस्त असा आजचा दिवस साजरी केला असेल, एन्जॉय केला असेल. आजच्या दिवसाला बाय बाय करा आणि आता नव्याने सगळी काही सुरुवात करा. भेटूया आपण पुढच्या वर्षात. पुढच्या वर्षात नाही म्हणजे आता ह्याच वर्षात भेटूया. आता बारा वाजून गेले तर नवीन वर्ष सुरू झाले. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.